पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर होताच नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी एकशे एक्कावन्न तोफांची सलामी देऊन पाटोद्यात आनंद उत्सव साजरा केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडीला राज्यात बहुमत मिळवण्यासाठी पंकजाताई मुंडे यांना डावलून बहुमत मिळवणे अशक्य ही बाब लक्षात घेता भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पंकजाताई मुंडे यांना यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन करून मुंडे घराण्याला परत एकदा प्रतिनिधित्व देऊन भारतीय जनता पार्टीने सन्मान करत पंकजाताई मुंडे यांची विधान परिषदेवर उमेदवारी जाहीर करताच पाटोदा नगरपंचायत समोर एकशे एक्कावन्न तोफांची सलामी देऊन आनंद उत्सव साजरा करताना नगराध्यक्ष राजूभैया जाधव, सभापती रामेश्वर गोरे, प्राध्यापक लक्ष्मण वाघमारे, जितेंद्र सांगळे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोष साजरा केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शेवाळे.
भारतीय जनता पार्टीने नुकतीच पंकजाताई यांना विधान परिषदेवर उमेदवारी देताच आपल्या पाटोदा नगर पंचायतच्या वतीने एकशे एक तोफाची सल तोफा वाजवून त्याचा आनंद उत्सव साजरा केला. याबाबत आपल्याला अधिक माहिती पाटोदा नगर पंचायतचे नगराध्यक्ष देतील.
नमस्कार. लोकनेत्या पंकजाताई यांना भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केल्याबद्दल लोकनेते सुरेश अण्णा यांनी मागणी केली होती, त्याला यश भेटल्यामुळं पाटोदा नगरपंचायतच्या वतीने आमचे सन्माननीय सर्व गटनेते, उपनगराध्यक्ष, सभापती, नगरसेवक व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकशे अकरा तोफाची तोफा वाजवून या ठिकाणी आनंद साजरे केलेला आहे. खरोखरच भारतीय जनता पार्टीने न्याय दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि आमदार सुरेश अण्णा व सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही आनंद साजरी केला आहे. आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि तसेच अण्णांच्या मागणीला यश आल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही धन्यवाद मानतो.